मित्रांनो, जय महाराष्ट्र, नमस्कार. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक जसजशी जवळ येईल तसे उद्धव ठाकरेंना आता महाराष्ट्रासह मुंबईतून खूप मोठं एक स्थान मिळू लागलं आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेशाचे ओघ आता सुरू झाले आहेत. एकीकडे सत्तेचा महापौर, सत्तेमध्ये दोनशे आमदार आणि एकीकडे फक्त ठाकरे ब्रँड असे मोठे समीकरण असून देखील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मुंबईतून सर्वात मोठी प्रसिद्धी मिळते. त्यामध्ये बी जे पीचे नेते असतील किंवा शिंदेगटाचे नेते असतील, यांनी आता उद्धव ठाकरेंसोबत जाणं पसंत केलं आहे. आज जवळजवळ सव्वीस नेत्यांचा ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश झाला आहे. भारतीय जनता पार्टीचे माहीम विधानसभेचे महानगर प्रमुख भ कमल भगवानदास बेतवाला यांनी आज उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करत भाजपला जय महाराष्ट्र केला आहे. त्यानंतर भारतीय जनता पार्टीचे उपसचिव असणारे अफजल अख्तर सय्यद यांनी आपल्या सर्व सहकाऱ्यांना घेऊन त्यांनी उद्धव ठाकरेंची साथ पकडली. त्यानंतर श्री निखिल उसगावकर, भारतीय जनता पार्टीचे विभाग संघटक असलेले निखिल उसगावकर यांनी आफताब शेख, दानिश शेख आणि आहाद शेख या सर्वांना घेऊन उद्धव ठाकरेंची शिवसेना आपल्या जवळची असल्याचं सध्या बोललं आहे. यामुळे आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मुंबईतून खूप मोठी प्रसिद्धी मिळत असल्याचं चिन्ह दिसत आहे. त्याचवेळी दुसरा आणि महत्त्वाचा प्रवेश तो येते संभाजीनगरमधून. संभाजीनगरमध्ये शिंदेगटाचे पश्चिम विधानसभा शहर संघटक असणारे संजय बारवाल यांनी आपल्या जवळजवळ पाच हजार सहकाऱ्यांना घेऊन शिवसेना उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करण्याचा निश्चय घेतला आहे. त्यामुळे त्यांचाही प्रवेश उद्या रात्री मातोश्रीवरती होणार असल्याचं सध्या बोलत जात आहे. त्यामुळे आगामी महानगरपालिका ठाकरेंच्या दृष्टीनं खूप महत्त्वाच्या मानल्या जात आहेत आणि आता ठाकरेंकडे इन्कमिंग वाढलं आहे. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटेल, आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.